हे बघा, हे पहिलो गोकुळ आता विसर्जित केलो आता पाण्यात हा. तो आमचो मंडळी पबजीचो मित्र हा, तो आमच्या वांगडा पबजी खेळा. ए, नारळ टाक. गोविंदा रे गोपाळा. हे लहानपणीची एक आठवण म्हणून फक्त रवली हा. ताईचा रुमाल हरवला आणि आता आमच्या दहीहंडी असला काय इकडे खेळतात. हे बघा काय. तर मंडळी हे बघा, एका घेऊन गेले, याचा काय करून आणले ते बघा, पूर्ण चिखलात रोळून आणले ना एका. याची काय तरा केले नाही ती तरी बघा. तर मंडळी इकडेची पण दहीहंडी मंडळी फोडली आहे, दोन्ही पण दहीहंडी फोडून झाली आहेत. आणि आता आपल्या श्रीकृष्ण बाप्पा नदीत म्हणजे पाण्यात विसर्जन करू आपण चाललो. तर नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलला मनापासून स्वागत आहे. तर मंडळी आज आपण समुद्रात जाणार नाही, आज असा दहीहंडीचा कार्यक्रम. तर मी तुमका दाखवतो आमच्या गावात कशा प्रकारे दहीहंडी साजरी केली जाता. तर आमच्या वाड्यात दोन गोकुळ पूजले जातात, एक पहिलं आमच्या खालच्या जवळच्या बाजूक आणि एक वरच्या साईडला. वरच्या साईडचं पूर्ण वाडीसून असो मिरवणूक काढीत म्हणजे दहीहंडी फोडीत वगैरे नेतं आणि दुसरं गोकुळ लवकरच पाण्यात विसर्जित केलं जातं. तर आता वाजले संध्याकाळचे 5:30 आणि आता आपण लवकर तिकडे जाऊया आणि विसर्जित करूचा टाइम झाला. तर चला जाऊन बघूया तिकडे. आणि आता आरती चालू आहे, आरती झाली की लवकरच पाणी विसर्जित केलं जातं. होय तर हे पाणी मारू नको मोबाईलला. हे बघा, ए थांब, ए थांब, हे बघ, हे बघ रंगले ते काय रंगतले माहित आहे मोबाईल. अरे थांब, भिजवू नको. थांब, थांब. ए थांब, भिजायचं काय. हे बघा माझे बघा तरा काय केलं नाही ती भिजवले नाही त्यांका. बघा हे बघा, हे पहिलं गोकुळ आता विसर्जित केलं आता पाण्यात. सोडा सोडा, होय काढलंय. तर चला मंडळी आता आपण प्रसादी घेऊया, प्रसादी खाया, प्रसादी हाड. दही खाया, दही खाई येऊकच नाही. तर मंडळी अजून खूप यो मोठो व्हिडिओ हा, तो शेवटपर्यंत नक्की बघा. राजन काका बघा कसे खातत आम आम करून.
हे बघा, आणि असा दही वाटला आता का एक दिन. तर मंडळी माझा अवतार बघा काय केलंय ना डायरेक्ट. थांब रे डोळ्यावर. तर मंडळी आता ह्यो इकडचो गोकुळ पोचवून झालो. आता आपण वरती बघूया, तुमका वरती दाखवतो तो मेन गोकुळ हा आमच्या वाडीतलो, कसो वाजत गाजत म्हणजे दहीहंडी वगैरे फोडीत नेतात. इकडे अनेक प्रकारचे वेगवेगळे खेळ खेळले जातात. इकडे मोठ्यांचो गट सुरू आहे आणि तिकडे ते लहान पोरांचं सुरू आहे बघा. आणि इकडे बारके पोर बघा ते आपल्याच मजेत आहेत. तर मंडळी आता बघा कबड्डी खेळ सुरू हा, तेव्हा पकडल्याने का. आता त्या साईडचो एक राईड मारतो तो. हे बघा इथे बघा राईड, ह्या काय पकडल्याने, एक पडलो तो बघ. मंडळी ह्यो आमचो कृष्णा बघा, काय कर, असं कर, हात कर, काय कर. अजून अनेक प्रकारचे खेळ खेळले जातात बघा, हळूहळू बघा, तुमका शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, तुमका कळतला काय मजा असता रे गावात. कसो कलर लावला जातो तो बघा. सगळ्यांचे चेहरे बघा काय झाले, गोल्डन गोल्डन झाले ते बघा. तर मंडळी आता पहिली दहीहंडी फोडली आता, हे बघा, ही मोठ्यांची दहीहंडी इकडे आणि त्या साईडला छोट्यांची दहीहंडी आहे. ही तीन थराची जास्ती मोठी लावणार नाही इकडे. आणि इकडे वरती मंडप हा त्या देवळाचा. उडाय ए उडाय यो बॅलन्स. तो आमचो मंडळी पबजीचो मित्र हा, तो आमच्या वांगडा पबजी खेळा. ए, नारळ टाक. मितेशान दहीहंडी फोडली हा. उडाय उडाय.
आपणाक फ्रूट गावला बघा, डाळिंब गावला, एका ऍपल गावला. तर ही आपली आता पहिली दहीहंडी फोडून झाली. आता इकडे आपण डायरेक्ट खाली जाऊया. खाली तिकडे बरेच खेळ खेळले जातात आणि तिकडे मोठा असा म्हणजे मातीचा ग्राउंड हा, तिकडे व्यवस्थित खेळाक वगैरे भेटतात. तर मंडळी आता इकडे बघा, इकडे दुसरी दहीहंडी आहे मोठ्यांची. आता इकडे खेळ खेळले जातले वेगवेगळ्या प्रकारचे. हे बघा, शेवटपर्यंत बघा, तुमका जाम मजा येतली व्हिडिओ बघू. एका एकाचे चेहरे बघा कसले झाले आहेत आणि ह्यो कलर जाणार नाही लवकर लवकर. हा ह्यो 2-3 दिवस कलर राहता ह्यो. डोळ्यात गेलं तुझा. आणि हे बघा आपले श्रीकृष्ण. छोट्या मुलांची तर जामच मजा झाली हा. आणि ह्या बघा मंडळी आता रिंगण करतात. पहिली स्टेप म्हणजे रिंगण केला आता. गोविंदा रे गोपाळा. तर मंडळी आता ताईचा रुमाल हरवला हा खेळ चालू आहे बघा. या जय लय बेकार लागता या मारल्याने काय.
उडाय उडाय. हे लहानपणीची एक आठवण म्हणून फक्त रवली हा. ताईचा रुमाल हरवला आणि आता आमच्या दहीहंडी असला काय इकडे खेळतात. हे बघा. काय भारी. यांनी लय बेकार मारल्यान सगळ्यांका. आता दुसरो खेळ सुरू झालो हा. म्हणजे जाता दळतात ना लोक, त्याचा तसा आता गाणं म्हणताले बघा, सुंदर माय जाते ग, तो अभंग एक हा, तो अभंग म्हणताले. यो सुटलो म्हणजे यो बघा. तेका आता पूर्ण चिखलान रोळयतले बघा, चिखलात पूर्ण तेका गेलोच तो आता. तो लपान लपान रावा होतो. आता बघा येता रंगात. बघा. बबन बबन. तर मंडळी ह्यो बघा, हेका घेऊन गेले, याचा काय करून हाडले ते बघा, पूर्ण चिखलात रोळून हाडले हेका. कसलो खेळ आहे ह्यो आता चालू आता तो. हे बघा आता दुसरो खेळ सुरू आता हे बघा. कसलो खेळ हा?
धनगर असतात बोकडा, बोकडा त्याची धनगराची.
बोकडा.
धनगराची.
तो धनगर उभो उभो तो धनगर.
धनगर त्याची बोकडा ती.
हा.
तो बोकडा रेल्वे असेल तर वाघ येता.
हा, तो वाघ येतालो आणि त्यांका मारतालो तो वाघा खाऊ हा, बोकडा म्हणजे या बकरी घेऊन जाता, त्या बकरी खाता.
घेऊन जाता.
बाळ गोपाळ बघा पूर्णपणे मजा मस्ती करतो. तो वाघ हा तो बघा. ह्यो धनगर आणि बोकडा आणि वाघांचो खेळ होतो. म्हणजे वाघ ना बोकडा म्हणजे बकरींका खाव घेता आणि तो धनगर त्याचा रक्षण करता. तो वाघ होतो तो बघा तिकडे रोळता तो खाली. तर मंडळी आता रस्सीखेच ह्यो खेळ सुरू झालो हा. ह्यो एक ग्रुप आणि तो एक ग्रुप त्या साईडचो. सुरुवात झाली आहे बघा. या साईडचे विनर झाले.
आणि ह्यांची बाजू चिखलात पडल्यामुळे हे घसरान डायरेक्टच गेले. आणि तिकडे बघा चिखल नाही त्या साईडला. तर म्हणजे आता छोटी मुली आणि छोटी पोरग्यांचा खेळ सुरू झाला रस्सीखेचो बघा. ह्या साईडला गर्ल्स आहेत आणि त्या साईडला बॉईज. बॉईज लोकांना ओढून काढले नाही मंडळी बघा. गर्ल्स विनर झालेत आता छोट्या मुलांच्या ह्याच्यात. तर मंडळी आता हे बघा धय वाटतात. हड, हड, हड. सगळे आता दही खाताले बघा. शा ह्याका तर जाम रोळायल्यानी ह्या, तरी पण त्याचो ह्या म्हणजे अंगातली वडी असते ते कमी जाणत नाही. हे दोन्ही पण आपले मामा आहेत बघा. शा काय केलं? याची काय तरा केले नाही ती तरी बघा. अय बघ, जर तुमका वॉटर किंगडमला जायचं असत ना तर ह्याका कॉन्टॅक्ट करा. ह्यो तिकडचो मॅनेजर हा. ह्या बघा काय करता तिकडचो मॅनेजर तुमका वाटतलो हा. ह्यो काय चिखल. तर मंडळी आता ह्यो दुसरो खेळाचो प्रकार आहे बघा. तर मंडळी ही बघा, ही प्रथा जुनी प्रथा, अशी एका व्यक्तीच्या डोळ्यात पट्टी बांधली आता आणि मटकी फोडली आता. सगळ्यांनी फोडल्या मटकी. पूर्वी आमच्या गावात अशीच मटकी फोडून दहीहंडी साजरी केली जायची. आता ही नवीन प्रथा सुरू झाली आहे ही बघा. तर मंडळी इकडेची पण दहीहंडी मंडळी फोडली आहे बघा. मी जरा त्या साईडला गेले त्याच्यामुळे माका सीन चुकलो. हातीक गावली एकदा दोरी ते सुटाची नाही आधी. गावली गावली. तर मंडळी आता दोन्ही पण दहीहंडी फोडून झाली होत आणि आता आपल्या श्रीकृष्ण बाप्पाक नदीत म्हणजे पाण्यात विसर्जन करू आपण चाललो. ढोल ताशाच्या गजरात आपण नाचत गाजत आता विसर्जन करतो आता बघा.
तर मंडळी, आता आपण नदी किनारी इलो आणि आरती सुरू झाली आहे, ही बघा आता. गोविंदा. पायाखाली बघा रे, दगड बिगड बघा. तर मंडळी, आता आपण प्रसादी घेऊया आणि घराकडे. जबरदस्त होता. तर मंडळी, हे बघा, आता प्रसादी घेऊया आपण. तर चला मंडळी, आता आमची दहीहंडी म्हणजे साजरी झाली आहे इकडे आणि आपल्या श्रीकृष्ण बाप्पाचा विसर्जन सुद्धा केला. तर चला, तुमका जर आमच्या गावातली दहीहंडी आवडली असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओ आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर चला, आता आपण घराकडे निघतो. Bye bye.